आजेगाव इथं प्रभू दास बाबा यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी. सविस्तर माहिती अशी की सेनगाव तालुक्यातील आजेगाव या ठिकाणी आज दिनांक चार डिसेंबर रोजी नंदकिशोर कोंडा बाराव भडके यांच्या निवासस्थानी महाप्रसादानं सांगता करण्यात आली. यावेळी गावातील प्रभुदास बाबा यांचे भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसेच त्यांच्या अर्ध्या अंगणी नलिनाताई या सुद्धा यावेळी उपस्थित होत्या. दरवर्षीप्रमाणे यावेळी त्यांचा परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित असतो. त्यांचे शिष्य केदार तोष्णीवाल, रामजी बन भैरू, भगवान भडके, दत्तुराव भडके, नंदू फडके, गजानन भडके, शिवाजी भडके, सचिन भडके, केशव भडके तसेच त्यांचे शिष्य व महिला पुरुष आजही त्यांना हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यातून तसेच अमरावती या जिल्ह्यातून दरवर्षीप्रमाणे महाप्रसाद घेण्यासाठी आजेगाव या ठिकाणी आले होते. भडके कुटुंबीय अनेक वर्षापासून त्यांची पुण्यतिथी साजरी करतात. त्यामुळे आजेगाव मध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले. प्रभुदास बाबांचे चमत्कार अनेक भक्तांना आले असल्यानं आजही त्यांना त्यांचे भक्त मानतात. त्यांच्या पुण्यतिथीनं सांगता महाप्रसादांनी आजेगाव इथं साजरी करण्यात आली. धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.